हॅलो, आज आपण बनवत आहोत सुरळीच्या वड्या. त्यासाठी लसूण आणि मिरची मी मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. त्याचबरोबर एक वाटी दही या ठिकाणी घेतलं आहे आणि एक वाटी हरभऱ्याचं पीठ हेही मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या गाठी त्यात राहणार नाही. इथे साईडला मी मोहरीचं तेल ठेवलं आहे गरम करण्यासाठी. तेल गरम झालं की मोहरी आणि त्यामध्ये आपण घालूया जिरं. छान असं तडतडलं की आपण गॅस बंद करूया. हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ते आपण एका पॅनमध्ये घेऊया किंवा कढई असेल तुमची तर कढईमध्येही घेतलं तर चालेल. आणि गॅसवर आपण अगदी बारीक गॅसवरती हे आपण एकत्र करून घेऊया. आता यामध्ये मी वरनं एक वाटी पाणी घातलं आहे, कारण मी एक वाटी दही घेतलं होतं. तुम्ही नाहीतर 2 वाटी ताक असेल तर तेही घेतलं तर चालेल. एक वाटी हरभरा पिठासाठी, तसंच एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ मी यात घातलं आहे. आणि आपण जी पेस्ट करून घेतली आहे मिरची आणि लसणाची तीही या ठिकाणी मी घातलेली आहे. लक्षात ठेवा, एक वाटी दह्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे किंवा जर तुमच्याकडे 2 वाटी ताक असेल तर डायरेक्ट ताक घेतलं तरीही चालेल. आता आपण छान असं मीडियम गॅसवर, अगदी मीडियम किंवा बारीक ठेवलं तरी चालेल. सुरुवातीला मीडियम गॅसवर हे एकसारखं मिक्स करा, जेणेकरून यात कुठल्याही प्रकारच्या गाठी लम्स होणार नाही. त्या एकसारखं आपण मिक्स करणार आहोत. याला जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपलं हे मिश्रण छान असं तयार होण्यात आलं आहे, तेव्हा एक छान प्रकारचा ग्लेज याला येईल, चमक याला आलेली दिसते आणि छान घट्ट ते झालेलं दिसतं. तुम्ही टेस्ट करण्यासाठी सुरुवातीला अगदी छोट्या ताटलीला तेल लावून त्यावरती जरी थापलं तर तुम्हाला त्याची छान अशी वडी करता येईल. आता या ठिकाणी मी सुरुवातीला ताटाला ग्रीस करून घेतलं आहे, ते आधीच करून घ्यायचं आहे, कारण हे गरम गरम आपल्याला एकसारखं पसरवावं लागतं, म्हणून आधीच ग्रीस करून ठेवले आणि छान पातळ असं मी थापून घेतलं आहे, पसरवून घेतलं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे पसरवून घ्यायचं आहे, अगदी पातळ असं जे आपलं सारण तयार झालेलं आहे ते असं बारीक पातळ असं पसरवायचं. आणि त्यानंतर असं सुरीच्या साहाय्याने ते थोडंसं हलकं गार झालं की आपण कट करून घेणार आहोत. कट केल्यानंतर असं थोडंसं मोठे कट घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून वडी ही आपली छान मोठी तयार होईल. अशा प्रकारे आपण सुरीने त्याला कट करून घेणार आहोत. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. फक्त एक लक्षात ठेवायचं, जरी सारण तुमचं जर समजा गार झालं, थापलं जात नसेल तर काही नाही, अगदी एक चमचा त्यात पाणी घालायचं आणि पुन्हा ते सारण गरम करून घ्यायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला त्याच्या वड्या अशा थापता येतात, पातळ अशा थापली जाते. असं छान झालं की त्यावरती आपण जे मोहरीचं तेल तयार केलं आहे फोडणीचं ते घालून घेऊया. खूप जास्त असं घातलं तर त्याची टेस्ट जास्त छान येते. त्याचबरोबर आपण यावरती घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण मोहरीचं तेल घातलं की त्यावरतीच आपण घालायचं आहे बारीक किसलेला खोबरं. ओलं नारळ असेल तर खूपच छान, ते जर घातलं तर अजून चव छान येते. त्यानंतर आता घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं छान असं घातल्यानंतर आपण त्याला हळूहळू त्याचे रोल करत घेणार आहोत वडीचे. अगदी नाजूक असतं या, त्यामुळे अगदी अधर हळूहळू एक एक वडी आपल्याला काढून त्याचे रोल करून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला मी मधल्या मधल्या रोलपासून सुरुवात करणार आहे, कारण त्यानंतर आपल्याला या बाजूच्या आपोआप सुटून येतील. त्यामुळे आता हळूहळू मी असे छान बारीक अगदी पातळ, तुम्ही बघताय किती पातळ छान आपल्या वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. त्याचे आपण रोल करून घेऊया. असं सगळे रोल मी करून घेणार आहे. आता छान आपण असे सगळ्या प्रकारचे रोल करून घेऊया. तुम्हाला जर अशा नवनवीन रेसिपीज जर बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा. त्यामुळे तसंच मला काय होतं, मोटिवेशन मिळतं आणि मी नवीन नवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या सुरळीच्या छान पातळ अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब नक्की करून जा. तोपर्यंत बाय बाय.